शेतकरी बंधूंनो नमस्कार. कृषिमित्र धनराज या फेसबुक पेजवरती व यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, खूप सारे नवीन शेतकरी रेशीम शेती चालू करतात. तर चालू करत असताना आपल्याला शेडमध्ये कशा प्रकारचे रॅक बनवावे लागतात, एक एकरच्या तुतीसाठी शेडमध्ये रॅक किती बाय किती लागतात, म्हणजे जागा किती लागते, दोन एकरच्या तुतीसाठी किती बाय कितीचे शेड वगैरे किंवा रॅक बनवावे लागतात, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी धनराज महिंद आणि आपण पाहता कृषिमित्र धनराज हे चॅनल. शेतकरी बंधूंनो, जेव्हा आपण रेशीम शेती चालू करत असतो तेव्हा आपल्याला एक शेड तयार करावं लागतं. त्याचं जर शासनाच्या नियमानुसार पाहिलं अनुदाना अनुदानासाठी तर बावीस बाय पन्नासचं शेड आपल्याला तयार करावं लागतं व त्यामध्ये रॅक बनवत असताना रॅक आपल्याला कशा पद्धतीने बनवावं लागतात त्याबद्दल माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असलेलं हे शेड आपण गेल्या वर्षी बनवलेलं आहे, म्हणजे मा मे महिन्यामध्ये बनवलेलं आहे. या बॅ यामध्ये आपण पाच बॅचेस घेतलेले आहेत. तर रॅक बनवत असताना आपल्याला कोणतं मटेरियल घ्यायला पाहिजे त्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. सर्वात प्रथम शेतकरी बंधूंनो, रॅक बनवत असताना आपल्याला जी आपण फ्रेम बनवणार बनवणार आहोत त्या फ्रेमसाठी आपण एक इंची बॉक्स पाईप वापरायचा आहे. म्हणजे समोर जो दिसत आहे तो हा एक इंची बॉक्स पाईप आहे. एक इंची बॉक्स पाईपचे आपल्याला फ्रेम बनवायचे आहे आणि हे जे उभे कॉलम आहेत, सपोर्ट आहेत, हे सपोर्ट आपल्याला सव्वा इंचीचे बॉक्स पाईप वापरायचे आहेत. आता हा सव्वा इंचीचा आहे आणि हा एक इंचीचा आहे. एक इंचीचा आपण आठ किलोचा बॉक्स पाईप वापरलेला आहे. आता यावरती किती वजन टाकलं तरी हे दबत नाहीत. तर अशा आपण चार एकावरती एक चार ताळ बनवलेले आहेत आणि ह्या साईडला चार असे आठ रॅक बनवलेले आहेत. तर यामध्ये सरासरी ह्याची लांबी आणि रुंदी आहे, याची लांबी आहे पन्नास फूट आणि रुंदी आहे साडेपाच फूट, म्हणजे साडेपाच बाय पन्नासचे आपण रॅक बनवलेले आहेत. यामध्ये आपण पंचवीस पंचवीस फुटाची एक फ्रेम बनवलेली आहे. तर जे फ्रेम बनवलेली आहे ती एक इंची बॉक्स पाईपमध्ये आहे आणि उभे आहेत ते सव्वा इंचीचे बॉक्स पाईप आहेत. तर अशा पद्धतीने आपण त्याला जे मध्ये सपोर्ट आहे ते सरासरी सहा फुटावरती सपोर्ट दिलेले आहेत, परंतु हे सपोर्ट आपले थोडे जवळ पाहिजेत, कारण जे आडवे सपोर्ट आहेत हे आपला पाला सरासरी साडेतीन फुटाच्या आसपास असतो. तर त्यामुळे आपलं हे साडेतीन ते चार फुटावरती सपोर्ट असायला पाहिजे. हे मी नंतर याला अशा पद्धतीने तारा बांधलेल्या आहेत, परंतु तारापेक्षा जर एक सपोर्ट जवळ घेतला तर आपल्याला त्याचा अधिक फायदा होण्यास मदत होते. बंधूंनो, अशा पद्धतीने आपल्याला हे मटेरियल लागलेलं आहे. आता साडेपाच बाय पन्नासचे मला हे आठ रॅक बनवण्यासाठी सरासरी पन्नास हजारच्या आसपास खर्च आलेला होता. त्यामध्ये पूर्ण मजुरी आली, लोखंडाचा पूर्ण खर्च आला. त्यानंतर आपण ही म नेट बनलेले आहे, याला वाघूर म्हणतो आमच्याकडे याला. तर अशा पद्धतीने वाघूर बनले बनवलेले आहे. याची यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहेत वाघूर कशी विणायची वगैरे. आता या आठ रॅकमध्ये सरासरी आपण दोनशेची बॅच सहज घेऊ शकतो. समोर आणखी एक पाचवं रॅक बनवण्यासाठी आपण वरून साईज ठेवलेली आहे. तर भविष्यामध्ये जर आपण रेशीम वाढवलं तर नक्कीच पाचवा पण रॅक आपण बनवणार आहोत. अशा पद्धतीने रॅक बनवले आहेत. रॅक याबद्दल पण सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, त्यामुळे कृषिमित्र धनराज या यूट्यूब चॅनलला तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या, म्हणजे तुम्हाला रेशीम शेती निगडीत नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you.